काहीच कमी नाही महाराज, याला भाग्यवान म्हणू.
जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
बऱ्याच लोकांना सगळं आहे पण द्यायला थोडं मनच कवळी. फार मोठा, आता इथं काय म्हणावं तेच प्रश्न मला पडला. श्रीमंत माणूस होता, खूप मोठा श्रीमंत माणूस होता, भर भरपूर वाडा मोठा होता. पण किती मोठा सप्ताह राहू द्या, दोनशे रुपये देऊन ये. इथं कोणी असेल तर मनाला लावून घेऊन ये. खूप श्रीमंती होती, खूप खूप मोठा वाडा होता बाबा. इतकी श्रीमंती होती की घोड्यावर बसून शेताला जायचं, पाच पन्नास लोक कामगार शेतावर, पण ते सप्ताह बसला की दोनशे रुपये पट्टी द्यायची सुद्धा नाही. पण बायको मात्र भाविक होती, ती दानधर्म करणारी होती. योगायोग असं झालं, गावात सप्ताह झाला. आता तुमचं गाव तसं भाग्यवानच आहे, कारण गावात आठ आठ सप्ते होतात. हे काय कमी भाग्यवानची भाग्यवानाची लक्षण आहेत का महाराज? इतके सप्ते कसं बरं करता तुम्ही? मला लय नवल वाटलं, एवढे सप्ते गावात सप्ते की सप्त्यात गाव?
असा एक प्रश्न पडला. आठ आठ सप्ते बऱ्याच गावात एक सप्ताह करताना लोक परेशान होतात आणि पहिला फोन महाराजाला केली की म्हणतात आमदा सगळंच गेलं बघ, काय जातो मला हेच कळना. आज सात आठ वर्ष झालं मी कीर्तन करायले, पण आठ वर्षापासून पहिला फोन आला की गावकरी मंडळीचं एक शब्द असतं, यंदा फार गेलं हो.
जय श्री राम.
आणि ते फोनवर बोलणाऱ्याच्या घरी आम्ही पुन्हा कीर्तनाला गेल्यावर चहा घ्यायला जातात, दोन्ही बाजून सोयाबीनचे पोते भरूनच राहतात.
जय श्री राम. जय श्री राम.
मला तिथं गेल्यावर प्रश्न पडतो नेमकं गेलं काय, ह्याच गेलं की दुसऱ्याचं गेलं हेच कळलं. पण बोलण्याचे शब्द गेलं असं झाल्यावर सुद्धा गेलं म्हणू नका, हे अपशब्द काढू नका. दिले त्याला देवानं दिलं म्हणत जा. म्हणून महाराज एवढा श्रीमंत माणूस होता पण दोनशे रुपये पट्टी देत नव्हता. बाई भाग्यवान होती, पुण्यवान होती, दानधर्म करणारी होती. गावात सप्ताह मोडणारा सप्ताह बसला, मुलं मुलं पुढे आली, तरुण मुलं, तरणे बांड पोरं धर्माच्या कार्याकरता पुढे आली पाहिजे, लक्षात असू दे. सप्त्यामध्ये तरुण पोरं जास्तीत जास्त सहभाग घेणं ही काळाची गरज आहे. पण लेकरांना आजकाल हे काम आवडत, त्यांना दुसरंच काम आवडायला लागलं.
जय श्री राम.
याच्यामध्ये दोषी कोण याचा कधीतरी विचार करत जा.
जय श्री राम.
तरुण पोरं परमार्थाकडे काय येत नाही याला कारण कोणाचं असेल, कारणीभूत कोण आहे? जन्म देणारे आई वडील आहेत, लक्षात असू दे. आई वडिलाच्या गळ्यात तुळशीची माळ आहे. आई वडील जर हरिपाठ केल्याशिवाय पाणी पित नाही तर लेकरू शंभर टक्के सुंदर ते ध्यान म्हणल्याशिवाय राहणार. पण बापालाच हरिपाठ येत, मुलाला कुठून येईल महाराज? हाही प्रश्न आहे. जिजामाई होती म्हणून छत्रपती शिवबा घडले. जिजामाई सारखी माय पाहिजे तर शिवबा होतो. शहाजी राजांसारखे राजे पाहिजे जे स्वराज्याचं स्वप्न पाहतात आणि ते स्वप्न जिजामाईला सांगतात. जिजामाईला वाटतं आपल्या मालकाचं स्वप्न खरं झालं पाहिजे. याच्याकरता जिजामाईनं शिवाईला नवस केला, एकच दे पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी. एकच झालं पाहिजे. इथं लेकरं भरपूर आहे पण त्याचा काही झेंडा का नाही महाराज? इथं कुठंतरी विचार केला पाहिजे. फार जुना सप्ताह आहे आपला, याच्याकरता सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे. काही लोक म्हणतात पैसे घेऊन जा, पण आमच्याने येणं होत नाही. अशांना म्हणा सात दिवस उपस्थिती पाहिजेच पाहिजे. हे धर्माचं कार्य आहे, इथं सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे. म्हणून पडणारा सप्ताह त्या पोरांनी एकत्रित केला, गावभर फिरले, सगळीकडे पट्टी जमली. पण पट्टी एवढी जमली की टाळकऱ्याचीच पट्टी झाली.
पट्टी एवढी जमली की टाळकऱ्यांचंच पॉकेट झालं, महाराज तर राहिले. सगळं जाऊ द्या, पण भंडाऱ्याचं वरण भात करायचं हे सुद्धा शिल्लकच राहिलं. आता करावं काय? सगळ्या पोरांनी एकत्रित येऊन विचारलं, बाबा पहिलेचे जे मोठे माणसं होती, जे सप्ताह अगोदर सांभाळत होती, त्यांना विचारलं, सांगा म्हणे बाबा आता वरण करायचे उद्या भंडाऱ्याला, डाळ कुठून आणावं? त्यावेळी त्या बाबांनी सांगितलं, काय नाही म्हणे, ते मोठा वाडा आहे ना, तिथं जाऊन आलो म्हणे, दोनशे रुपये सुद्धा पट्टी मिळाली. हे असं करा म्हणे, तुम्ही पाठ त्या घरचा महाराज म्हणजे श्रीमंत माणूस माणूस नसताना जा, बाई फार कसे चांगली आहे, भाविक आहे, फक्त ते घरातले मालक नसताना तुम्ही घरामध्ये जा, तुम्हाला शंभर टक्के पाहिजे तेवढी डाळ मिळाल्याशिवाय राहणार. हे म्हणजे आपल्याला किती डाळ लागते? जुन्या माणसानं सांगितलं आपल्याला दोन पोते लागते, पण जुन्या माणसाच्या सोबत दुसरा एक साथीदार होता, ते म्हणलं पाच पोते आलो की काय चालू, तिथं काय डाळीला कमी आहे. जाता जाता ज्यांनी दोन पोते न्यायचं महाराज पाच पोते नेले. आता म्हणले पाच पोते नेऊ, गेले. नेमकं सकाळची वेळ आहे, मालक घरात नाही, घोड्यावर बसून टक टक करत ते शेताकडे गेले. एकदा शेताकडे गेले की संध्याकाळी चार पाच वाजता ते परत यायचे. हे त्या वेळेमध्ये गेले महाराज पोते घेऊन, घरात गेले आणि माईला म्हणले, माई काय झालं बापू? सप्ताह उभा केला. हो बापू, पण सप्त्याला डाळ पाहिजे, आता उद्या भंडारा आहे, गावात कुणी डाळ दिली नाही माई. माईनं म्हणलं बापू इकडं डाळ नाही, डाळाचं कोठार आहे, जेवढी लागलं तेवढी भरून घ्या. एक तर म्हणलं दोनच पोते घेऊ, दुसरं म्हणलं पाच घेऊ, आपल्याला काय द्या घ्यायची का? महाराज त्यांनी पाच पोते भरले त्या कोठारीमध्ये जाऊन, पाची पोत्याला शिवलं, पाच पोते डाळ घेऊन वसरीला आले. तेवढ्या टक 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 घोड्याचा आवाज आला. आल्याबरोबर ह्या पाची जणाला घाम सुटला. डाळ कुणाच्या घरची आहे? त्या श्रीमंताच्या पाटलाच्या घरची. पाटील कसा आहे, दोनशे रुपये सुद्धा वेळेला देत नाही, पण नेमकी डाळ आता विचारलं तर काय सांगा, दर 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 घाम सुटला. आता काय करावं महाराज, काही सुटलं. डब आता घोडा तर जवळ येऊ लागला. तेवढ्यामध्ये बाई हुशार होती, घोड्याच्या पायाचा आवाज ऐकला, स्वयंपाक घरातलं सगळं बाजूला ठेवलं, पटकन मालकीन बाहेर आली. ती येऊन पाहायला लागली, म्हणजे मालक यायला लागले आणि पोरं तसेच पोत्याला धरून बसले. हे आता घाम सुटला, आता काय होईल? सगळं सांभाळलं माझ्या मालकीनी बाईने. उतरली घोड्यावरून मालक, ते बोले काय रे हे पोते, हे गर्दा आमच्या घरी काय लावलं तुम्ही, हे काय कुठून आले, कशाला आले? हे शब्द ऐकल्याबरोबर त्याच्या तोंडातून शब्द निघाला, काय सांगावं, चोरीच मामला, काहीच बोलता येत नाही. तेवढ्यामध्ये मालकीन हुशार होती, डोकं लढवली. ती बाहेर आली, जिजामाई सारखं डोकं होतं तिचं. ती बाहेर आली आणि म्हणली, मालक काय सांगावं मालक, तुम्ही गेल्यापासून येऊन बसले, गावातल्या लोकांना पट्टी दिली नाही म्हणून सगळ्यांना डाळच दिली. मला म्हणतात माय तू हे डाळ विकत घे आणि आम्हाला पैसे दे.
अरे वा वा.
माय तू हे डाळ विकत घे आणि आम्हाला पैसे दे. माझ्याजवळ येऊन बसले म्हणजे दोन तास झालं तुम्ही गेल्यापासून येऊन बसले. अं, पाटील फार हुशार होते, ते म्हणले येडे आहो का रे, बारा घरची डाळ आम्ही कशाला खाऊ, आमच्या घरी काय कमी आहे का, घेऊन जा. घेऊन जा म्हणल्याबरोबर उचलले महाराज, आता उचला पटपट उचला, निघाले. डाळ कोणाची होती? पण बोलावं कसं लागलं. संत महात्मे म्हणतात, तुम्हाला तरुण जायचं असेल तर तुम्हाला आवडीनं, तुम्हाला प्रेमानं कुरवाळून सांगता सांगावं लागतं, प्रेमानंही सांगावं लागतं, कधी कधी राग आला तर रागानेही सुद्धा सांगावं लागतं. प्रेमानं सांगायचं झालं तर तुकोबाराय म्हणतात, लागनिया पाया विनवितो तुम्हाला, करा टाळी बोला मुखी नाम किंवा हरिनाम.